नाशिक महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिंदे सेनेने आपली पक्षविस्तार मोहीम वेगवान केली आहे. आज सातपूर येथील मनसेचे माजी नगरसेवक योगेश शेवरे आणि उद्धव सेनेतील माजी नगरसेवक पवन पवार यांनी शिंदे सेनेत प्रवेश केला आहे. त्याचबरोबर महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष वंदना पाटील यांनीही काँग्रेसला रामराम ठोकत शिंदे सेनेची वाट धरली आहे. या पक्षप्रवेश कार्यक्रमाला शिंदे सेनेचे सहसंपर्क प्रमुख राजू लवटे, महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, विक्रम नागरे आदी नेते उपस्थित होते. 2 दिवसांपूर्वीच काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या डॉक्टर हेमलता पाटील, माजी उपमहापौर रंजना बोराडे आणि माजी नगरसेवक दीपक दातीर यांनी शिंदे सेनेत प्रवेश केला होता. महापालिका निवडणुकीपूर्वी सुरू असलेल्या या मोठ्या राजकीय हालचालींमुळे नाशिकच्या राजकारणात मोठी उलथापालथ होताना दिसत आहे.
काल संध्याकाळी मी साहेबांना भेटायला दिल्लीला गेले होते. काही विषयांवरती चर्चा करायची होती, पण त्यानंतर त्यांनी सांगितलं की आता तुम्ही पक्षप्रवेश करा आणि काही मुद्द्यांवर त्यांच्याशी चर्चा झाली, म्हणून मी शिवसेनेमध्ये काल प्रवेश केला. आणि यापुढे त्यांना मी सांगताना सांगितलं की मला कुठलीही जबाबदारी द्या, जिथे मला प्रामाणिकपणे काम करता येईल आणि चांगल्या पद्धतीने काम करता येईल असं कुठलंही काम मला चालेल. तर ते म्हणे की आपण प्रवेश केल्यानंतर मी एक चांगली जबाबदारी आपल्यावरती देतो आणि त्या पद्धतीने मी आता शिवसेनेमध्ये काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. जनतेचे प्रश्न सोडवणं, जनतेमध्ये राहणं, काँग्रेसमध्ये इतकी वर्ष 35 वर्ष काम केल्यामुळे विलासराव देशमुख यांच्या नेतृत्वाखाली मी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता आणि त्यामध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश करण्यामागचं कारण असं आहे की विलासराव देशमुख साहेब हे नेहमी कार्यकर्त्यांच्या सोबत राहायचे, कार्यकर्त्यांना बळ द्यायचे. अर्ध्या रात्री जरी त्यांना कुठल्या कार्यकर्त्यांनी फोन केला तरी ते फोन उचलायचे आणि असं सतत कार्यकर्त्यांना मदत करणारं असं नेतृत्व होतं आणि तेच नेतृत्व गुण मला शिंदे साहेबांमध्ये दिसतात. आणि यामध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय देणं, त्याच्या प्रश्नांवरती काम करणं आणि सतत लोकांमध्ये राहणं, या सगळ्या विचारामुळं सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी या पक्षाची मदत होईल असा विचार करून मी शिवसेनेमध्ये प्रवेश केला.